चाल ना बा जेवाले. आ का तुम्हाला आणून देऊ इकडंच? आ सर्व आपापल्या रूम मध्ये घेऊन चालले तर तुम्हाला देऊ का म्हणलं आणून इथंच जेवण? हा का चालता जेवाले माझ्यासोबत?
काय झालं बा? काहून अशी म्हणून राहिली? आणि कोणा नेलं रूम मध्ये जेवायला? आईनं बाबा ना? आईनं बाबा त्याच्या रूम मध्ये जेवून राहिले काय?
हो, आई म्हणे माय डोकं दुखते म्हणे, तर माझ्या रूम मध्येच आणून दे म्हणे, बाबाले गोळ्या घ्या लागते म्हणे. आता उसूर उशीर झाला का नाही आज स्वयंपाकाले, तर त्याच्यामुळे मग आता मी नेऊन दिलं, तर तुम्हालाही देऊ का म्हटलं आणून? तुमची इच्छा असन इथं जेवायची तर देतो बा आणून तुमच्यासाठी ताट.
हो, आज स्वयंपाकाले उशीर गिशीर लय झाला. आणि काहून एवढा उशीर झाला? एवढ्या उशिरा काहून बसता तू स्वयंपाकाले? लवकर लागत झाला थोडीशी.
तुम्ही बी लवकर आणून देत जा ना. येता रोज येणं जाणं तर करता कॉलेजमधून, मग या येताना मग थोडासा भाजीपाला घेऊन यायचा. आ
अशी काहून बोलून राहिली हो तू? काय झालं? भाजीपाला घरी होता नाही का? भाजीला नव्हतं का काही?
भाजीला असता तर लवकर स्वयंपाक नसता केला का मग मी? एवढा उशीर होते का मला स्वयंपाकाले? तुम्हाला तर माहित आहे मी लवकरच करतो स्वयंपाक बाबाच्या न आईच्या न, त्याला गोळ्या घ्या लागते तर. मग आता बाबाच घरून उशिरा गेले भाजीपाला आणाले, तर त्याला आले वेळ लागला, मला मग भाजी निवडाले वेळ लागला, आवाल्याच्या शेंगा बनवल्या तर ते तोडाले वेळ लागला. आता आईले तोडून द्या म्हटलं तर आई म्हणे माझ्या डोकं दुखत आहे, मग मला सारं एकटीलेच करावं लागलं, मग वड नाही होणार का? त्याचाच राग आला तुमच्या आईले. आ गेल्या ताट घेऊन, मला म्हणते आणून दे, तर दिलं बाप्पा नेऊन.
आणि जाऊ दे, भाजीपाला नसला ना तर मला फोन करून सांगत जा. बाबा तर आणतेच म्हणा नेहमी, पण आता एखादी वेळेस झाला असं उशीर. आणि जाऊ दे, तसं जर काही असलं ना तर लवकर फोन करत जा मला आणि सांगत जा. नसला गिसला भाजीपाला तर मी घेऊन येत जाईन तिकडून.
अं, ठीक आहे ना, पण मग आता कसं चालता का इथंच आणून देऊ तुमच्यासाठी?
अं, नाही नाही, चल ना जेवून घेऊ ना आपण दोघं जण. आता दोघंच राहिलो तर चल चल जेवून घेऊ. ते इथं गेले वाटते ना त्याच्या रूम मध्ये जेवाले.
हो ते बसले जेवाले. चला चला मग या मग लवकर, मी ताटं वाढतो आपल्यासाठी.
वाटतोय वरी आलो, हातपाय धुवून आलो आलो. ना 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 रे.
त्याचा फोन होय गड्या, काय म्हणते ना काय नाही काय माहित का. हा दादाले काहून फोन केला काजलच्या बाबांना तर?
हा हा मग कुठं टाकता? इथंच टाकून राहिले का मग? हो, इथं सिटीमध्ये जिथं राहत होती का नाही ते आपली काजल तिच्या नवऱ्यासोबत, तर तिथंच टाकून राहिलो केस गीस. हा तर इथून म्हटलं जाणं येणं बरं होऊन जाईल अं, काजलले. तर काजलले राहू द्या तुमच्या घरी आणि नंदाले पाठवून द्या म्हटलं. हा काजलले लाव राहू द्या म्हटलं. आता गावात किती काही नाही म्हटलं तरी पाच सहा वर्ष झाले आम्ही इथं राहून राहिलो, तर कसं गावातल्या लोकांना माहित आहे का पोरगी गेली बा आमची. आणि आता जर गावात अं, काजलले आणलं तसं काही नाही म्हणा, पण तरी पण काजलले आणलं तर लोक नाव बोट ठेवते बा म्हटलं. त्याच्यापेक्षा अं, काही क- दिवस राहू द्या तिथं, सगळं हे केस निपटेपर्यंत. केस निपटली का मग एखादी चांगला पोरगा पाहू, तुमच्याही लक्षात पाहिजा आणि मी पाहतो इकडं आणि मग जमवतो. पहिले हे केसचं निपटून घ्या लागन का नाही तिच्या सोड चिठ्ठीचं, त्या पोट्यासोबत ठेवायचं नाही ना, पोरगी राहत नाही म्हणते ना आपली, कोणत्या कामाचं ते. हा अहो जबाई काजलच काय रे, नंदाले राहू दे ना आता. आ लग्न झालं तिचं तवांपासूनच, अन ते राहिलीच कुठं, राहू दे अजून तिले आठ पंधरा दिवस आणि येईन ते आठ पंधरा दिवसानं. आणि काजलले अं, नाही पाठवत लागेच. हा काजलले राहू दे, ते जेवढे दिवस राही म्हणून तेवढे दिवस पाहू आपण. येऊ पोरं भेटते जी, जवळ टेन्शन नको घेऊ, चांगले पोरं भेटते. आणि आपल्या पोरीत काही कमी नाही आहे मेन म्हणजे चांगली पोरगी आहे, शिकली सवरली, सर्व कामात आहे. हा आणि इथं तर बापा तिची मामी तर अशी नाव घेते काजलचं, काही विचारू नका. निर्मला लय नाव घेते. आणि तिने जर म्हटलं का नाही काजलला आपण अं, इथंच ठेवायचं बा म्हणून तिच्या बापानं सांगितलं, ते तर लयच खुश होणार. हा राहू द्या राहू द्या काजलले आमच्या घरीच राहू द्या, इथूनच पाहू आला वेळतो. मी मामा हो ना, मामा हो मी, इथूनच पाहू आला वेळतो तिचं लग्न गिग्न. हम्म, का आहे का नाही तर ते निपटून घ्या पहिलच्या घरचं तिचं, पाहू मग दुसरं घर कसं करायचं होतं तिले. हा बरोबर करू आपण, पहिले या पहिलं निपटून घ्या हे वालं.
काय म्हणते गड्या काजल इथं राहू द्या आणि मले पंधरा वीस दिवस राहू द्या इथं. नाही नाही बापा, माय नाही जमणार रायनं. काजलचा बाप काय म्हणून राहिला गड्या? हा दादा बोलून राहिला तर माय तर नाही जमणार बापा. मी अजून झाले ना आता पंधरा दिवस झाले ना बापा इथंच आहे, माहिती इथं पोरगा आहे ना. आ आणि ते जवान जुवान पोरगी येते स्वयंपाक कराले, आ करून देते ते पोरगी. बरं नाही आहे बापा, मले माय मन नाही लागणार. माय जवान जुवान पोराले दुसऱ्याच्या भरशावर ठेवायले परवडते का बापा ह्या जमान्यात? नाही नाही नाही, दोघं बापले कसे करत. आ ते पोरगी येते अं, स्वयंपाक करून स्वयंपाक पाणी करून द्याले तर बरं आहे तेवढंच. आ कामधामं कराले याच्या बापानं लावली म्हणते. जवान पोरगी तरी काय लावायला पाहिजे होतं, काम आली तर बापा. आ ये एखादी म्हातारी मुतारी लावा लागत होती. हा नाही नाही बापा, मला जा लागन, मला जा लागन, मला जाणं जरुरी आहे बापा.
बरं मग ठीक आहे, न नंदाले पाठवून द्या मग, नंदाले पाठवून द्या. आणि आता काय झाले ना जी, हा झाले ना पंधरा दिवस झाले असं ना तिले राहून, मग आता पाठवून दे ना एक दोन दिवसात. आता नका ठेवू, इकडं आमची आपत पडते ना. राहू दे ना जवळ आता. आ, ते कुठं आली एवढे दिवस झाले तर वर्षानुवर्ष तिकडंच आहे ते तुमच्या जवळ. हा इथं आहेच नाही माई बहीण, आता आता आली ते बी ते पोरगी अय सांगतो नशीब अं, म्हणाव का काय म्हणाव. हा प- माझ्या भाषेसोबत आमची भेट झाली तर, हा नाही तर ते आता विसरलीच होती बाप्पा त्या याच्या यानं त्या वावराच्या हिश्या हिश्यानं. हा जे तिच्या मनात राग भरून होता तर ते तर आलीच नाही भावाला भेटून, एकटा एक भाऊ असून. हा राहू दे ना आता दोन चार दिवस, नाही पंधरा दिवस, अजून आठ दहा दिवस राहू द्या. नाही, राहिले काही हरकत नाही, कसं आहे पण पोरगा आहे ना. आणि मी आता कसं करा, आता माझ्याकडून एवढं काही होत नाही, मी कधी घरी राहतो नाही राहत, ते पोरगा ड्युटीवर जाते तर घरी पाहिजे एक जण. आणि ते कशी नंदा बरोबर सांभाळते सर्व गोष्टी, आणि माय जमत नाही ना आता मी वावर करतो मग ते ना, तर मला ते पाहिले जावं लागते. म्हणून म्हटलं मी नंदाले पाठवून द्या, लगेच काजल राहू द्या. काजलले काजल राहिली तरी काही हरकत नाही काजलली तर मंदा मंदात येतो आम्ही भेटायला तिले, काजलले नंदाले पाठवून द्या म्हटलं तुम्ही.
बरं आता तुमची इच्छाच आहे तर ठीक आहे, एक दोन दिवसात दोन तीन दिवस थांबू द्या आणि पाठवतो तिले. आता साडी माडी घ्यावं लागेल ना तिले, काही नाही काही करा नाही लागेल का साडी माडी घेऊन, असंच कसं पाठवू माझ्या बहिणीला आता.
काय साडी न माडी एवढं काही नाही आहे मध्ये. भेट झाली ना माई भावासोबत, हेच लय झालं माझ्यासाठी. हा भेट लय महत्वाची होती माईवाली आणि दोघातलं भांडण निपटलं ते लय. एवढं दिवस राहिली, हा भा भाषाईले पाहिलं, माया वहिनीले पाहिलं, सर्व गणगोत चांगलं वाटलं मले, तुम्ही सुखी आहे. हा आणि माया पोरीले एवढा आधार दिला. हा तर काय पाहिजे ना आता या त्या साडीनं काय बाई एवढं हे आहे? हा साडीचं काही नाही आहे मग काय एवढं साडीचं आता काय मी काही येणार जाणं करणारच नाही. आज जातो बापा, नाही तर एक दोन दिवसात मी निघून बापा.
बरं ठीक आहे मग, ठेवतो ठेवतो. हा ठेवा जवाई ठेवा.
काय म्हणे का दादा? आ काजलचे बापा काय बाई इथं राहू दे तिथं राहू दे न काय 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 समजेही नाही मला बरोबर.
अहो जवाई म्हणून राहिले काजल इथं राहू दे म्हणते, इथूनच क- केस करू म्हणते आपण, इथंच राहू दे म्हणते, इथूनच पाहू म्हणते एखादी पोरगा गेलं आपण चांगला इथंच पाहुणे मग दाखवू म्हणते. तर मी म्हटलं ठीक आहे बा राहू दे आता तिला आमच्याच घरी, हा लग्न जुडीपर्यंत एवढं काही टेन्शन नको घेऊ तू, नाही जुडलं नाही जुडलं एवढं काही नाही आहे अजून आहे काही जास्त वयाची नाही आहे ती पोरगी, लय वयाची आहे का ती वाली पोरगी? हो तुले पाठव म्हणते, हा काजलले राहू दे म्हणते तुले पाठव म्हणते, जवाई म्हणते भागून नाही राहिलं म्हणते दोघं बापलेकाचं. मग बरोबर ते क- पोरगी लावली वाटते ना स्वयंपाकाले, तर ते क- ले लवकर येत नाही, उशिरा येते कधी लवकर येते, ते टायमावर येत नाही म्हणते, तर मग त्याच्या ड्युटीचं कमी जास्त हे सांगू राहिले होते ते जवाई.
नाही बरोबर आहे ना दादा, जाच लागते मला. एक काम करतो मी, अं, एक दोन दिवसात चालली जातो, उद्या परवा परवा चालली जातो मी.
नाही नाही परवा गिरवा नको जाऊ, जाय आठ एक दिवस जवाईला सांगितलं मी समजावून. आणि ये चाय पिऊ ये बरं, ये नंदाबाई ये.
दादा एक बरं मायवाला मला जाऊ दे परवा.
ये चहा पे, काही गरज नाही परवा जायची, ये बरं ये इकडं.
दादा काय तू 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 थांब, तू इ- इकडे ये बरं, इकडे इकडे तू काय माय भाऊ बी असं आहे ना. दादा ऐक ना, जाऊ दे ना राजा मले घरी पोरगा आहे मायवालं. दादा ऐक ना मायवाली गोष्ट ऐक, तसं हे नाही राहत बापा मी एवढे दिवस, आता लय दिवस झाले ना दादा, पंधरा वीस दिवस झाले ना.
पंधरा वीस दिवस झाले का? वीस दिवस तरी झाले का? हा आठ दहा दिवस झाले असून तू आई इथं तर. हा बस इथं बस बस बरं. ए निर्मला, ए निर्मला बस बस खाली बस बस, ये ये इकडं ये बरं, ये चाय माय घेऊ ये, थोडसा शांत ठेवू दिमाग, जाऊ नको एवढ्या लवकर, जाजो आठ एक दिवसानं.
अरे दादा काहून असा करत रे तू, जाऊ दे ना. हा तू आता तुझ्या मनान राहिलं ना बापा एवढे दिवस, काजलले राहू दे, तिचा बाप म्हणते तर काजलले राहू दे.
काय झालं व सूरजचे बाबा? आ कोणासोबत बोलत होते तुम्ही जोरा जोरात आताशी? आ अरे काय बोलून राहिले काय नाही, मला आवाज येऊन राहिला होता अंदर. कोणासोबत बोलून राहिले होते हो?
काही नाही जवायसोबत बोलून राहिली होती. आनंदा ले म्हटलं जातो बा आठ एक दिवसानं, आनंदा म्हणते परवाच जातो. हा आता इले साडी गुडी काही घ्या नाही लागन का, असंच कसं जाऊ देऊ इले? हा
अमाय दादा असा काहून करत रे, राहिली ना एवढे दिवस काहून सांगा बरं वहिनी, तुम्ही तुम्ही सांगा बरं दादाले समजून.
<laughs>
आता मी काय बोलू बाप्पा तुमच्या दोघा बहीण भावाच्या मनात. आ आता तुमचा भाऊ किती खुश आहे तुम्ही आले तर. आ शेवटी लहान बहीण होय. आणि आता तुम्ही म्हणता लगेच जातो, आता झालेच किती दिवस तुम्हाला राय ना आता, राय ना काय अं, एवढं आहे भाऊ म्हणते तर राहायचं.
नाही ना जी वहिनी, तिकडंही पाहा लागन ना जी वहिनी मले. हा तिकडंही पाहा लागन त्याच्या क- कसं होईन जी. हा मले जास लागन बाप्पा, जास लागन. साडी माडी राहू द्या, साडीचं काही एवढं हे नाही, मी परवा चालली जातो लगेच. हा आणि साडी माडी एवढं काही नाही मले, झालं नाही एवढं म, मायावाला पूर्ण ब्रह्मांड भेटलं, नातेवाईक भेटलं सर्व, हेच माई खुशी आहे. साडीचं काही नाही म्हातारपणी आता काय करता साड्यान माड्या, आणि मला काही कमी नाही बाप्पा साड्याची गिड्याची.
तुम्ही म्हणता असे आ पण तुमच्या शेजारी पाजारी काय म्हणन, आ भावाच्या घरी गेली एवढ्या दिवसाच्या बाद आणि काहीच नाही घेतलं काय हो तुले. आ नंदा अशा नाही म्हणन का बाया, आम्हालाच बोलणे भेटन ना, आम्हालाच बोल बसत, असं चांगलं आहे का ना? आम्ही तरी जाऊ देईन का तुम्हाला? आ आम्हाला तरी बरं वाटन का काही पण. असं नका करू, राहा आठ एक दिवस, नाही तर मग अं, दोन तीन दिवस तरी राहा.
दादाला मी तेच म्हटलं उद्याचे दिवस राहतो बा आणि परवा चालली जातो. दादा नाहीच म्हणते, आ दादा नाहीच म्हणते.
<laughs> अजूनही तुझी जितपणा गेलीच नाही पण मात्र आहे ना नंदे. <laughs> पाय बा आता तुला काय पटते तर पाय, मग अजून नाही तर तू रागान जाशील आणि डबल येशीलच नाही आमच्या घरी. हा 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 त्या मतान पाय एक काम कर, इले निर्मला उद्या घेऊन जाई दुकानात, हिच्या मनान जे पसंत येईल ते साडी घेऊन देईल. आणि त्या पोरीले काय करायचं तुला सांगितलं ना मी, आणि ते करून दे मग तिले. हा घेऊन जातं का इले?
चालन ना, चालन चालन, जाऊ ना उद्या आणि परवा जाते ना बाई. बरं ठीक आहे, बरं ठीक आहे.
वहिनी साडी माडी राहू दे ना, भेटी गाठी झाल्या बस झालं. मला करायचंच आहे ना तर माझ्या पोरीले करा जे काही ते, माया काही नाही आहे, माझ्याजवळ लय साड्या आहे.
काजलले काय करायचं काय नाही तर ते बी हम्म, करतो आम्ही. आणि तुम्हाला साडी घेतो उद्या, आम्हाला बरं नाही वाटत, लहान आहे एक तर तुम्ही. आ तर हम्म, करावंच लागत. आणि चाल जाऊ उद्या जाऊ. चला चाय प्याले चला जी. सुरेशचे बाबा इथंच काऊन बसले जी, चला ना.
मला आणून देऊ इथंच चाय, एक कप घेऊन ये इकडं. बाई बसते इथं, बाईसाठी आणून दे एक कप. बाई बस हो बस, मला लई दिवसाचं आता मी वावरा वावरा वावरात त्यासोबत बोलणं नाही होऊन राहिलं मायावालं. बस आता बस, आज आज लई वेळ आहे माझ्याजवळ, आज गेलो नाही हो. तुरी गिरी सगळे झाल्या, आता गहू आहे, गव्हाले पाणी ओलावलेलं आहे, तर आता गव्हाचं काही तेवढं नाही हे नाही आहे हे आता सोकारी ठेवलेलाच आहे मी ना, तर एवढं काही नाही आहे आता. एक चक्करही मारला दिवसभरातून तरी होऊन जाते. बस हो बाई बस, मला बोलायचं आहे तुझ्यासोबत.
अं, काजलच्या हातान पाठवतो मी दोन कप चाय. हा बसा नंदाबाई, एवढं टेन्शन नका घेऊ. हा बसाले भाऊ, एवढ्या अंगणीनं बस म्हणते बाई. <laughs> बसा ना, आम्हाला भाऊही नाही बाप्पा. <laughs> बसा बसा.
बस तो बापा.
तू मस्त चाय बनवला होता रे रोशन्या तू ना आता. आ कुठून शिकला रे एवढा चांगला चाय बनवायचा?
बाई रूमवर राहू नाही का, तर मग आम्ही बनवू चाय, तर बनवता येते मला चाय की चायच येते, बाकी काही नाही यात. मी पेलो, यानं मांडला आल्यावर म्हणते बाबा तुम्ही चाय प्यान का, तर मी म्हटलं हो, त्या माझ्या साईड मान म्हटलं एखादी कप, तर मग मांडला त्यानं. हा त्याला समजलंय बरं, मस्त बनवला, खरंच मस्त बनवला चाय.
अरे एवढे पाय दुखून राहिले रे रोशन्या मायवाले. आता एवढ्या दिवस घरी राहिली आणि कामाले गेली नाही, तर आता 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 चालली मी कामाले. आता पाय दुखून राहिले सारे. आ अंग पाय ठण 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 करून राहिलं सारं. असं उठूशा नाही वाटून राहिलं का काही नाही, का स्वयंपाकाने करूशा नाही लागून राहिलं मला. बरं झालं रे बाबू चाय मांडला माझ्यासाठी. आता चाय पेली का स्वयंपाकाले लागतो.
आई राहू दे ना, नाही तर मग खिचडी दे मांडून, एवढं काही नाही. दुपारून पोळ्या भाजी बनवल्या होत्या ना तुनं, आणि माय बी काही एवढी जेवाची इच्छा नाही. बाबाले विचार लागीस तू, पण अं, मायासाठी मांडशील तर मग खिचडीच मांड, अगर तुले त्रास आला असन तर. जमते हो मला बी जमते जमते, तेवढं काही नाही, खाऊन घेईन मी खिचडी बी, एवढं काही नाही, खाऊन घेईन मी खिचडी, तेवढं काही नाही. मांड तुला खिचडी मांडायची असेल तर दे, नाही तर चुलीवरच बसले बसली मांडू.
नाही हो, कुकरमध्ये देतो ना मांडून. चुलीजवळ बसा, अजून काड्या लावा, विस्तो लावा, शिजनही कधी. आ बसत बसा कुकरमध्ये आपापच शिजते. शिट्ट्या हो झाल्या का चार पाच शिट्ट्या, दोन चार शिट्ट्या झाल्या का खिचडी झाली. नाही का रे बाबू रोशन?
मग नाही तर काय, मस्त चांगली तिखटवाली मांड तिखटाची मस्त. आ फिकी फिकी नको करू आई, चांगलं तिखट टाकून कर मस्त. मी लागेच तुले कांदे मिरची चिरून देऊ का, टमाटर घी चिरून देऊ?
<laughs> आज माय पोराले तर लय काम करूशा वाटून राहिलं, चाय मांडून दिला. <laughs> हा हा ना, कांदी मिरची चिरून देऊ काय म्हणते तुले? हा हो रे बाबू. <laughs> बरं आहे बाबू, दे दे चिरून दे.
नाही हो, बाई होती तर बरं वाटे घरी, <laughs> आता बाई नाही तर सुन सुन लागून राहिलं. हे आवाज येऊन राहिला बाई, कायचा होय ना कायचा नाही, कायचा आवाज होय बी? हो माणसाचा आवाज येऊन राहिला कल्ला, आ चिल्लावण्याचा आवाज येऊन राहिला, काय झालं ना काय नाही तर. आ काय झालं असं, थांबा बरं बाबा, जाऊन पाय तुम्ही काय झालं न काय नाही तर.
हो गडे, आवाज तर येऊन राहिला लोकांचा, काय झालं काय नाही तर. कोणाचा मारकुंडा गिंडकुंड्या तर नाही झाला? हा मारका गिरका तर नाही झाला असं तिकडं? हा आवाज येऊन राहिला मात्र कोणाचा होईत.
काय सांगा, थांब मी जाऊन पाहतो, जाऊन पाहतो. रोशन थांब रे, मी येतो, थांब बरं. ए रोशन थांब, मी येतो. राहू दे ना बाबा, तुम्ही आताच आले वावरातून थकून बागून, बस ना करा आराम, मी येतो पाहून. काही नसन झालं तिकडं, काय झालं असं, येतो मी, सांगतो मग तुम्हाला काय झालं तर. काही नाही काही नाही, येतो येतो मी. चला मग, चालता काय तर चला. काय मग मी येतो बरोबर पाहू. हा जाऊन पाहतो तिथं काय होई कायचा नाही आवाज येतो. घरी लक्ष देऊ ठेवतो बरोबर. हा घर सोडून जाऊ नको चंदा कुठं हा घरी पैसे आहे बरं. हा सोयाबीनचे पैसे आहे, टाकले नाही काही नाही मी बँकात. हा आता ते लोकांचे थोडे तोडताड तोडताड करायला लागलं ना पैसे, म्हणून टाकले नाही मी ना. टाकायलाच कुठे भेटते आता आपल्याला बँकेत, लोकांचाच कर्ज आहे आणि ते द्यायचं आहे, तर लक्ष ठेव जा. एक काम करीन कमी कर, पण घरात लक्ष ठेवा, मी येतो लवकर पाहू.
बरं ठेवतो ना, ठेवतो. या लवकर या पण घरी. हा लवकर या, लवकर या वा. आ रोशनीचे बाबा लवकर या घरी. हा
येतो, लवकर येतो, लवकर येतो. थांबत नाही मी जास्त वेळ, लगेचच येतो. पाहतो काय झालं मग म्हणून आणि येतो वापस, लवकर येतो.